ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. <clears throat> Aai Kalavati Devi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या पितृपंधरवडा चालू आहे, त्या निमित्ताने पितृपक्षात नक्की काय करावं याच्या संबंधीचं परमपूज्य आईंचं मार्गदर्शन काय आहे, जेणेकरून केलेल्या सत्कर्माचं शंभर टक्के फळ आपल्याला कसं मिळेल, ह्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ मागच्या वर्षी केलेला आहे. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यानंतर मला सर्व बंधू भगिनींचं, जे जे कोणी यूट्यूब बघत आहेत त्या बंधू भगिनींचं कौतुक करावंसं वाटतंय की गेले काही महिने मी तुम्हाला परमपूज्य आईंची आज्ञा काय आहे की सामुदायिक भजनाचा नेम आणि त्याप्रमाणे आठवड्यातले एक किंवा दोन दिवस आपण जवळच्या हरिमंदिरात किंवा शाखेत जाऊनच नेम केला पाहिजे अशी परमपूज्य आईंची आज्ञा आहे हे सांगत आहे. आणि इतर दिवशी आपल्या घरी तो नेम करायचा आहे, मग तो कशाही पद्धतीने टेक्नॉलॉजीचा वापर करून केला तरीसुद्धा चालेल. पण ही आज्ञा मी तुम्हाला गेले काही महिने सांगत आहे. आणि पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने, आईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला शेकडो मेसेजेस आले की आम्ही आता परत हरिमंदिरचा नेम चालू केलेला आहे, आमची चूक होत होती त्याचं रिअलायझेशन आम्हाला झालेलं आहे. आणि बरेचसे बंधू भगिनी काही वर्षात वाढदिवसाच्या उत्सवाला सकाळी चार वाजता गेले नव्हते, ते गेल्याचं पण त्यांनी सांगितलं आणि मंदिरात जाऊन भजनाचा काय आनंद मिळतो त्याची प्रचिती पण त्यांनी परत अनुभवली. ही गोष्ट अतिशय पॉझिटिव्ह आहे. कारण काय की परमपूज्य आईंची आज्ञाच तुम्ही सगळेजण पालन करायला सुरुवात करताय आणि त्यामुळे त्या खुश होऊन तुमचं दुःख नक्की दूर करतील ह्यात शंकाच नाही. आता आजचा विषय आहे आपल्या सगळ्यांच्या जवळचा, आपण आपल्यातले काही लोक तर रोजच ते फेस करत असतील, काही लोक कधीतरी ते फेस करत असतील, पण आपल्या सगळ्यांना ती परिस्थिती फेस करायला लागते. ती म्हणजे काही जण म्हणजे आपल्या घरातले असू देत किंवा आपल्या संपर्कातले असू देत, कित्येक लोक आपला वारंवार अपमान करतात, आपल्याशी वाईट वागतात, आपल्या निस्वार्थी प्रेमाची किंमत ठेवत नाही, आपल्या पाठीमागे राजकारण करतात, आपल्याला दुखवतात, आपल्याला रडवतात. मग अशा वेळेला आपण गप्प बसून सगळं सहन करायचं का त्याच्यावर काही उपाय आहे, आपल्याकडनं कसं वागणं घडलं पाहिजे, संत आपल्याला काय सांगू इच्छितात, हे आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचा अर्थ मी जे काय सांगते ते सगळं दोनशे टक्के तुम्ही कराच करायलाच पाहिजे असं नसून परमपूज्य आई किंवा संतांना काय अपेक्षित आहे, देवाला काय अपेक्षित आहे, त्याचा उहापोह आपण आज ह्या व्हिडिओच्या निमित्ताने करण्याचा प्रयत्न करूया. आता ह्या हे सगळे जे काही ऋणानुबंध म्हणजे जे लोक आपल्याशी वाईट वागत आहेत, आपला अपमान करत आहेत, आपल्याला दुखवत आहेत, हे जे लोक आपल्या संपर्कात आलेले आहेत ते सगळे गेल्या जन्मीचा हिशोब चुकता करायला आलेले आहेत. जे पेरले ते उगवेल बाबा, बेसावधपणे पेरू नको, हातीचा बाण सुटल्यावर बघ, उद्वेगाने झुरू नको. मागच्या जन्मी जे काही कर्म त्यांच्याबरोबर हिशोब त्याचा चुकता करायचा राहिलाय ते वसूल करायला म्हणून आत्ता ह्या जन्मात जे आई वडील, भाऊ बहीण, नवरा बायको आपल्या आयुष्यात जे आलेले आहेत ते त्यासाठी आलेले आहेत, हे आधी सर्वप्रथम सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन कॅटेगरीज पडत आहेत. एक म्हणजे हा जो काही त्रास आहे लोकांपासनचा तो आपण अव्हॉइड करू शकणारी एक कॅटेगरी आहे आणि दुसरी कॅटेगरी अशी आहे की तो त्रास अनअव्हॉइडेबल आहे काही काही रिलेशन्समध्ये. मग अनअव्हॉइडेबल असणाऱ्या गो नाती कोणती आहेत, तर आई वडील आहेत, भाऊ बहीण आहेत, आपल्या पोटची मुलं आहेत. बऱ्याचशा केसेसमध्ये नवरा बायको, सासू सासरे, नंदा, दीर, भावजया सगळेच लोक नवरा वाईट वागतो किंवा सासरचे छळ करतात म्हणून डिवोर्स घेऊ शकण्याच्या परिस्थितीत नसतात. म्हणजे तिथे आपलं काही ना काही कर्म आड आल्याने आपण फायनान्शियली इंडिपेंडंट नसू, आपल्या घरच्यांचा आपल्याला सपोर्ट नसेल, आपलं शिक्षण कमी असेल, आपण नवऱ्यावरच अवलंबून असू, तर बऱ्याचशा स्त्रियांना तिथे घटस्फोट घेणं हे शक्य नसतं आणि ते शक्य नसणं ह्याचंच नाव प्रारब्ध आहे. आपल्या प्राक्तनात जे आहे ते भोगल्याशिवाय आपल्याला सुटका नाही. आता हे जरी असलं तरी कोणत्या केसमध्ये आपण ते अव्हॉइड करू शकतो आणि कोणत्यामध्ये आपण ते न करणं शहाणपणाचं ठरेल हे आपण आज बघण्याचा प्रयत्न करूया. आता समजा मी जसं म्हणलं की काही नाती अनअव्हॉइडेबल आहेत, काही लोकांचे आई वडीलच बरोबर नसतात, वडील खूप दारू पिणारे, वाईट संगतीला लागलेले, तर त्या वडिलांना काही ती मुलं टाकून देऊ शकत नाही. किंवा व्हायसे वर्सा आई चांगल्या आई वडिलांच्या पोटी अशी मुलं जन्माला येतात की ती वाईट संगतीला लागली आहेत, ती दारू पितायत किंवा ती चांगलं वागत नाही आहेत, तर अशा वेळेला त्या मुलांना टाकून देणं हे सुद्धा आई वडिलांना शक्य नसतं. म्हणजे माझी आजी गमतीने म्हणायची की पाठी येईन पोटी येईन पण छळीन, म्हणजे ते जे काय राहिलेलं कर्म आहे त्याची त्याची भरपाई मी तुझ्या पोटी जन्माला येऊन सुद्धा, आणि त्या केसमध्ये माझाच मुलगा जेव्हा असा निघालाय तेव्हा त्या आईवडिलांची आवाजी बंद झालेली असते. थोडक्यात ते ते जे प्रारब्ध आहे ते आपल्याला भोगूनच संपलं भोगूनच सारलं पाहिजे. आता सासू सुनेची जोडी आहे, नवरा बायकोची जोडी आहे, त्यामध्ये आपण काही गोष्टींमध्ये डिवोर्स हा पर्याय त्याला होऊच शकतो. पण माझी सासू माझ्याशी नीट वागत नाही आहे म्हणून सरसकट डिवोर्स आपण नक्कीच घेऊ शकत नाही. मग त्या केसमध्ये ती सून आपला जर छळ करत असेल तर ती मागच्या जन्मीचाच काहीतरी हिशोब चुकता करायला आली आहे असं समजून सगळं काही सहन करायलाच पाहिजे अशा विचारांची मी नाही आहे. पण मला एकच सांगायचं आहे की सून आपल्याला त्रास देते म्हणून सासूनी पण तिला दुप्पट त्रास देणं हे योग्य आहे का? आणि तसं वागल्यावर नवीन कर्माची भर, म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला आत्ता त्रास, जवळची व्यक्ती त्रास देत आहे आणि तो आपण निमूटपणे सहन न करता उलट त्याला आपण दुप्पटीने त्रास देणं हे म्हणजे संतांच्या भाषेत समजा आपलं ह्या जन्मी ते क ते भोगून ते कर्म नील होणार असेल तर ते न भोगता आपण दुपटीने समोरच्या माणसाला त्रास देणं ह्याचा अर्थ ते नवीन कर्म तयार केल्यासारखं होतं. त्यामुळे इन रिटर्न आपण कोणाला त्रास देऊ नये असं आपल्याला संत सांगू इच्छित आहेत. मग नवरा बायकोच्या रिलेशन्समध्ये आता पतिव्रता स्त्रिया वगैरे आम्ही कोणीच नाही हो, पण कोणत्या एक्स्ट्रीम केसेसमध्ये आपल्या वेदशास्त्र पुराणांमध्ये सुद्धा बायकोला डिवोर्स घ्यायला परवानगी दिलेली आहे. बायकांच्या बाजूने शास्त्रांमध्ये सुद्धा काही तरतुदी ठेवल्या आहेत, ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. एक म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, नवरा किंवा बायको कोणीही जरी केलं तरी त्या पार्टनरला सोडायची मुभा ही शास्त्रांमध्ये पण दिलेली आहे, ते महापाप समजलं जातं. दुसरं म्हणजे बायकोचा अपमान करणारे नवरे, तिच्यावर अत्याचार करणारे नवरे, ह्या हे पण महापाप ठरतं आणि त्या केसमध्ये आपण नवऱ्याला सोडू शकतो. ते सहन करणं हे सुद्धा बरोबर नाही. तिसरी गोष्ट, नवरा दारू पित असेल, व्यसनाधीन असेल तर आपण त्याला सोडू शकतो असे शास्त्रांमध्ये सुद्धा अनुमती दिलेली आहे. पण बाकीचे छोटे मोठे अपमान सहन करावे लागतात आपल्याला. नेहमी अहंकाराने एखादा पार्टनर किंवा पुरुष नवरा असतो तो आपल्याशी वागत असतो. हे जे काही छोटे मोठे त्रास आपल्याला होत असतात ते आपण केलेल्या पूर्वजन्मीच्या कर्माचं फळ म्हणून ही अशी सगळी माणसं. कारण बघा, देवानी आपल्याला आई वडील भाऊ बहीण मुलं, पोटची मुलं हे चूज करण्याचं ऑप्शनच ठेवलेला नाही आहे. तिथे आपल्याला जे काही पदरी येईल तेच पवित्र करून घ्यावं लागतं. ह्याचा अर्थ ऋणानुबंध मागचे जे राहिले आहेत त्या अनुषंगानेच ह्या जन्मी आपलं आई आपले आईवडील कोण होणार आहेत हे डिसाईड आपल्या प्रारब्धानुसार होतं. <clears throat> एवढं तरी लॉजिकली जे देवा देवाला मानत नाही आहेत त्यांना मान्य करावं लागेल. आता डिवोर्स घेऊन जरी आपण दुसरं लग्न करायचं म्हणलं तरी जर काही कर्म बाकी राहिलं असेल तर ते कोणाच्या कोणाच्या रूपात समोर येऊन उभं राहणार आहे. आणि त्याला कर्मा म्हणतात सध्याच्या पिढीत की it is called karma. तर तो जे कर्मा आहे ते कुठूनही आपल्याला शोधून काढून ते हिशोब पूर्ण केल्याशिवाय जात नाही. ही गोष्टसुद्धा आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे आहे. कर्म भोगूनच सारलं पाहिजे वगैरे वगैरे जे मी काही व्हिडिओमध्ये सांगते त्याचा गैरअर्थ पण कोणी काढू नका. एक्स्ट्रीम सिच्युएशन जेव्हा असतात, जेव्हा आपल्यावर अत्याचार होत असतो, खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याशी कोणी वाईट वागत असतं, आपल्याला मारण्याची धमकी मिळत असेल किंवा आपल्याला पैशाला कोणी फसवलेलं असेल तर त्या केसमध्ये कायद्याच्या चौकटीत राहून समोरच्या माणसाला शिक्षा देणं हे गरजेचंच आहे. पण मला कोणी मारायला येणार आहे म्हणून मी अजून चार गुंड पाठवून समोरच्याला मारणं म्हणजे मीच कायदा हातात घेणं हे देवालाही मान्य नाही. तिथे नवीन कर्म तयार झाल्याने पुढच्या जन्मात परत त्याचा हिशोब चुकता करावा लागून आपल्याला नको असलेल्या त्रास देणाऱ्या लोकांशी परत आपला संबंध ऋणानुबंध आल्याने आपला त्याच्यात काहीच फायदा नाही. त्या उलट कायद्याच्या चौकटीत राहून देवाला आवडण्यासारखं जर आपण वागलो तर देवसुद्धा आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. आता छोट्या कर्मांमध्ये काय करता येईल ते आपण बघूया. ज्या ज्या केसमध्ये आपल्या मित्रमंडळी, दूरचे नातेवाईक असू देत, ऑफिसचे कलिग्स, ऑफिसचा बॉस, आपल्या सगळ्यांच्या केसमध्ये भजनातली मित्रमंडळी यांकडनं आपल्याला जर त्रास होत असेल तर त्यांच्यापासून डिस्टन्स मेंटेन करणं हा उत्तम उपाय मला वाटतो. कारण आपण रिव्हेंज म्हणजे बदला म्हणून त्यांनाही त्रास द्यायला गेलो तर आपल्या कर्मात संचित प्रारब्धात भर पडून परत आपण त्या जन्ममरण चक्रात अडकण्याची इथे शक्यता आहे. तसं ज्याला नको असेल त्याला ते कर्म संपवायचं असेल तर तिथे त्या माणसाला समोरच्या माफ करून त्याच्याशी डिस्टन्स मेंटेन करणं हा सर्वोत्तम उपाय मला तरी वाटतो. आता ज्या केसेसमध्ये अगदी जवळच्या नातेवाईकांकडनं आपल्याला जर त्रास होतोय, तो आपण लोकांना सांगू शकत नाहीये, तो प्रूव्ह करून देऊ शकत नाहीये, नवरा माझा सारखा अपमान करतोय, आपण काय प्रूव्ह करून देणार, त्या केसेसमध्ये ते प्रारब्ध कर्म भोगल्याने आपला काही फायदा आहे का हे आपण बघूया. एक म्हणजे शकुनी मामांनी जेव्हा कपटाने पांडवांना बारावार बारा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवासात पाठवलं तेव्हा पांडवांसारखे सामर्थ्यवान पुरुष काही करू शकत नव्हते अशातला भाग नाही. पण त्यांनी काय चूज केलं, आपल्या प्रारब्धानुसार जे भोग आपल्याला भोगायला मिळालेले आहेत ते श्रीकृष्णाचं नाव घेत आनंदाने भोगण्याचा ऑप्शन त्यांनी चूज केल्याने पुढे काय झालं की ते तेरा वर्ष वनवास भोगून आले तरी कौरवांनी त्यांना राज्य देण्यास नकार केला, दिला अर्ध राज्य नाही, पाच गावं नाही, सुई एवढं जागा सुद्धा देणार नाही असं म्हणून जेव्हा कपटाची हद्द पार झाली आणि ह्यांच्या भोगून इमानदारीची हद्द जेव्हा पार झाली तेव्हा श्रीकृष्ण धावत आले आणि त्यांनी शंभरच्या शंभर कौरवांचा विनाश केला, एकालाही सोडलं नाही. पण वरच्याने न्याय द्यायला येण्यासाठी आपण आधीच त्याचा रिव्हेंज बदला घेऊन मोकळं झालेलो असलो तर तो कोणाला तारण्यासाठी येणार? दयावंत परमेश्वर न्याय करण्यासाठी येतो, पण तो दीनांचा वाली आहे. तो दुर्जनांविरुद्ध लढायला येतो, त्यांचा विनाश करायला येतो, त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या लोकांचं रक्षण करण्यासाठी येतो. पण गुंडगिरीने आपण आधीच एखाद्या माणसाचा वचपा किंवा बदला घेतला असेल तर तो दयावंत परमेश्वर कोणासाठी येणार? मग पांडवांसारखा ऑप्शन जर आपण चूज करायचा ठरवला की आपल्या प्रारब्धाचे हे छोटे मोठे भोग म्हणते मी, फॉर एक्झाम्पल सासू आणि सुनेचं पटत नाहीये पण सून माझ्या मुलाशी चांगलं वागतीये तर मी घटस्फोटाला मुलाला तयार करणं ही माझी चूक ठरेल. त्या केसमध्ये आपण शांतपणे घेऊन आपल्या प्रारब्धाचे भोग जर भोगून सारले तर नवीन कर्म तयार होत नाहीच आहे. कर्म म्हणजे आपलं प्रारब्ध संपल्याने सुखाचा मार्ग मोकळा होतो आहे आणि आपण शांत चित्ताने रिव्हेंज न घेता ते सहन केल्याने देवाला करुणा येणार आहे. आणि एकदा देवाला करुणा आली की तो पांडवांना जसा धावून आला तसाच आपल्याला धावून येणार आहे. ह्या विश्वासाने जो राहील आणि शांतपणे काही काही गोष्टींमध्ये शांतपणा, देशाची गद्दारी, देशा देशाविरुद्ध गद्दारी केली तर शांत बसायचंय असा चुकीचा अर्थ ह्यामधनं काढू नका. पण हे छोटे मोठे प्रारब्धाचे भोग देवावर श्रीकृष्णावर विश्वास ठेवून जो भोगन भोगून सारेल, नवीन कर्म तयार करणार नाही, तो जन्म मरणाच्या चक्रातनं सुटण्यासाठी पात्र ठरेल आणि तो एकदा त्या चक्रातनं सुटला की त्याला अखंड आनंदाची प्राप्ती होईल. त्यामुळे मॉरल ऑफ the story आहे, कोणत्याही प्रसंगी आपल्या मनाचा तोल ढळू न देता, आपण रिव्हेंज न घेता तो न्याय भगवंतावर सोडून आपल्याला मिळालेल्या दुर्मिळ अशा मनुष्य देहाचं सार्थक करण्यासाठी भजन करण्यात जास्तीत जास्त वेळ जर घालवला तर हरीसी करुणा येईल तुझी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. आणि अशी करुणा आल्यावर दुःख औषधाला सुद्धा राहणार नाही. धन्यवाद.